जगणं सोपं असतं तर कण्हत कण्हत जगली नसती माणसं. जगणं सोपं असतं तर कण्हत कण्हत जगली नसती माणसं. उगवणं खरं असतं तर गाभ्यात सुकली नसती कणसं. जगणं सोपं असतं तर कण्हत कण्हत जगली नसती माणसं. उगवणं खरं असतं तर गाभ्यात सुकली नसती कणसं. वाट आपली असती तर शोधली नसती वहिवाट. वाट आपली असती तर शोधली नसती वहिवाट. आघात खोटे असते तर घातला नसता जगण्याचा घाट. आघात खोटे असते तर घातला नसता जगण्याचा घाट. आपली भुई डोळ्यात धुई रोजची पायपीट खरी. आपली भुई डोळ्यात धुई रोजची पायपीट खरी. काजळ कालवून अंधार केला आधार शोधला घरी. काजळ कालवून अंधार केला आधार शोधला घरी. माझं माझं म्हणता म्हणता वाढत गेलं ओझं. माझं माझं म्हणता म्हणता वाढत गेलं ओझं. मागचं काहीच आठवत नाही रोजचं दुःख ताजं. मागचं काहीच आठवत नाही रोजचं दुःख ताजं. फुलोऱ्यात जळावी पिकं तशी उमेदीत झाली स्वप्नांची राख. फुलोऱ्यात जळावी पिकं तशी उमेदीत झाली स्वप्नांची राख. अर्ध अधिक चालून आलो कमरेत कसा पडला वाक. खपली खालची ओल सुकावी तसे जिव्हाळे तुटून आले. खपली खालची ओल सुकावी तसे जिव्हाळे तुटून आले. फाटक्याला फाटके जोडत आलो तर पुन्हा पुन्हा फाटून आले. कळत नकळत धुई पसरून गेली आयुष्यात. कळत नकळत धुई पसरून गेली आयुष्यात. आता झटकता झटकता हातही अपुरे पडतात. कळत नकळत धुई पसरून गेली आयुष्यात. आता झटकता झटकता हातही अपुरे पडतात. हे सारं झटकून आयुष्य उजळेल अशी आशा उरली नाही. हे सारं झटकून आयुष्य उजळेल अशी आशा उरली नाही. मुळ्या उघड्या पडल्या तरी माती लोटणं होत नाही. मुळ्या उघड्या पडल्या तरी माती लोटणं होत नाही.